नमस्कार मित्रांनो, काही लोकांचे चेहरे एवढे असतात की ते आरशाला हरवून टाकतात. हा योगायोग समजा, नाहीतर रियालिटी. जेव्हा डोळे पण ओलावले त्याला कारण आपल्या जवळचेच असतात. आयुष्यात सगळ्यात जास्त दुःख मन तुटल्यावर नाही तर विश्वास तुटल्यावर होतं. काही पण खोटं असू शकतं, पण एकटं बसल्यावर आलेले अश्रू नाही. असे खूप लोक आहेत त्यांच्या आयुष्यात, पण दुःख सांगायला, दुःख व्यक्त करायला आयुष्यात कोणीच नाही. घरी पोचल्यावर कॉल कर असं म्हणणाऱ्या व्यक्तीला सांभाळून ठेवा, कारण अशा व्यक्ती एवढ्या सहज मिळत नाहीत कोणाला. धोका देणं हे पण कर्म आहे, जे तुम्हाला दुसऱ्याकडून एक ना एक दिवस नक्कीच परत मिळतं. हे फक्त बोललं जातं की चांगलं करणाऱ्यासोबत चांगलंच होतं. आजकाल तर प्रेमात जीव देईल बोलणाऱ्यांच्या शरीरात अगोदरच रक्ताची कमतरता आहे. काही लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, कारण त्यांचा जन्मच बकवास बोलण्यासाठी झालेला असतो. काही लोकांचा नंबर एवढ्यासाठी सेव्ह करावा लागतो की भविष्यात त्यांचा कॉल आला तर तो चुकून आपल्याकडून उचलला जाऊ नये. दुसऱ्यांचं दुःख तोच समजू शकतो जो स्वतः त्या दुःखातून गेला आहे. कोणीतरी मला विचारलं, बदलणं कशाला म्हणतात? मी विचारात पडलो आणि उत्तर काय देऊ, हवामान की जवळच्या व्यक्ती? जेव्हा एखाद्या व्यक्तीचं मन तुमच्याशी बंध बनवण्यासाठी उत्सुक असतं तेव्हा तुम्हाला हे तिचे दोन राज नक्कीच सांगते. ते म्हणजे तिचे फ्युचर प्लॅनिंग आणि तिचा पास्ट काय होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा ही तुम्हाला विनंती करते.